नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव सध्याची परिस्थिती कशी आहे, कांद्याचे भाव कसे राहू शकतात त्या संबंधीची लाईव्ह अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. कांद्याचे भाव वाढणार का, कशामुळे वाढणार, कधी वाढणार, कांदा व्यापारी काय म्हणताय आणि कांद्याच्या भावात जी काही थोडीफार सुधारणा झाली ती कशामुळे झालेली आहे त्यासंबंधीची सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. स्क्रीन शकता, लोकसभा निवडणुकीपूर्वी भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. निवडणूक काळात काही अटी शर्तीवर ती बंदी उठवली होती. मात्र गेल्या 2 आठवड्यात कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. बाजारपेठेत 2 आठवड्यात कांद्याचे भाव 30 ते 50% वाढले आहेत. आगामी बकरीदपूर्वी भारतीय बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढली आहे. गेल्या काही आठवड्यात कांद्याची आवक कमी झाल्याने आणि बकरी ईदच्या काळात वाढलेल्या मागणीमुळे दरवाढ अपेक्षित आहे. मात्र सरकार लवकरच कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी महत्त्वाचे पावले उचलू शकते असा विचार करून व्यापारी कांद्याची साठवणूक करत असल्याचं बोलले जात आहे. 600 ते 700 रुपयांनी वाढ झालेली आहे कांद्याच्या भावात. lasalgaon बाजार समितीमध्ये 1 जून 2024 रोजी कमीत कमी 600, जास्तीत जास्त 2200 आणि सरासरी 1950 रुपयापर्यंतचे मार्केट होते. आणि 2 आठवड्यानंतर म्हणजे शुक्रवारी कांद्याचे दर या ठिकाणी कमीत कमी 800, जास्तीत जास्त 2785 तर सरासरी 2550 रुपयापर्यंत दराने या भावाने कांदा विक्री झाली. जवळपास या ठिकाणी 600 रुपयाने दरात वाढ झाली आहे. कांदा खरेदी दर ठरवण्याचे अधिकार नाफेडऐवजी डोकाला मिळाले. त्यांनी चालू आठवड्यासाठी 2100 रुपये प्रति क्विंटल हा दर ठरवला. मात्र बाजारभावापेक्षा हा दर किमान 500 ते 600 रुपयांनी कमी आहे. आणि खरं तर या ठिकाणी बघितलं 500 ते 600 रुपयांनी भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी नाफेड व NCCFकडे कांदा विक्रीसाठी पाठ फिरवली आहे. कांदा खरेदीकडे पाठ फिरवली, नाफेड आणि NCCFच्या खरेदीकडे पाठ फिरवली आहे. मात्र पुढील आठवड्यात या दरात वाढ होण्याची शक्यता नाफेडचे संचालक यांनी या ठिकाणी सांगितलं आहे, व्यक्त केली असून पत्रव्यवहार संबंधित यंत्रणेशी डोकाला म्हणजेच ग्राहक व्यवहार विभागाला या ठिकाणी वाणिज्य विभागाला केलं असल्याचं सांगत आहे.
नाफेड खरेदी केंद्रावर बाजारभावाप्रमाणेच कांद्याला वाढीव भाव मिळावेत आणि पूर्वीप्रमाणेच हे रोज भाव ठरावेत यासाठी केंद्र सरकारकडे पत्रव्यवहार केला असून याआधी lasalgaon पिंपळगाव बसवंत येथील 3 दिवसाच्या बाजारभावाची सरासरी काढून नाफेड कांदा खरेदी दर ठरवत होते. असे मात्र आता हे अधिकार केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाने गेल्याने संपूर्ण राज्यातील बाजार समिती दराचा आढावा घेऊन भाव ठरवले जात असल्याचं केदार संचालक नाफेड यांनी सांगितलं.